नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांची मतमोजणी आज दुपारपर्यंत निकाल हाती येण्याची शक्यता. राज्यातल्या तीन नगरपरिषदा, बासष्ट नगरपंचायती आणि दोन हजार एकशे चोपन्न ग्रामपंचायतींमध्येही आजच मतमोजणी. बिहार विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान कथित वादग्रस्त विधानांबद्दल निवडणूक आयोगाची राहुल गांधी, लालू प्रसाद यादव आणि अमित शहा यांना कारणे दाखवा नोटीस. जलयुक्त शिवार अभियानांतर्गत येत्या चार वर्षात वीस हजार गावं टंचाईमुक्त करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि डब्ल्यू टी ए टेनिस स्पर्धेचं विजेतेपद सानिया मार्टिना या जोडीकडे. आणि आता सविस्तर वृत्त. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांची मतमोजणी आज होत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीची मतमोजणी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आज सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर कोल्हापूरमध्ये शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या आवारामध्ये मतमोजणी होईल. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी काल सुमारे सत्तेचाळीस टक्के तर कोल्हापुरात सुमारे एकोणसत्तर टक्के मतदान झालं. काही किरकोळ घटना वगळता दोन्ही ठिकाणचं मतदान शांततेत पार पडलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकशे बावीस जागांपैकी तीन ठिकाणचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत, तर दोन प्रभागांवर बहिष्कार टाकण्यात आलाय. यामुळे एकशे सतरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये सातशे पन्नास उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. राज्यामध्ये सत्तेत भागीदार असणारे भाजपा आणि शिवसेना या निवडणुकीत मात्र आमने सामने ठाकले आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी अपवादात्मक प्रकार वगळता मतदान शांततेत पार पडलं. देशामध्ये प्रथमच बायोमेट्रिक मतदानाचा प्रयोग दोन प्रभागादरम्यान करण्यात आला. किरकोळ वादावादीच्या घटना घडल्या. या निवडणुकीसाठी भाजपा आणि तारा राणे यांची महायुती, राष्ट्रवादी आणि जनसुराज्य यांची आघाडी, तर काँग्रेस आणि शिवसेना स्वबळावर अशा लढती होत आहेत.
पॉईंट एटी टू पर्सेंट असा टक्केवारी आलेले. एकूण मतदार आहे तीन लाख तीन लाख पन अकरा हजार नऊशे पंधरा असा एकूण मतदार आहे आणि मागच्या वेळेला sixty seven point six nine percent होता, आता एक पर्सेंट जास्त झालेले आणि जास्तीत जास्त फॉर्टी सिक्स वॉर्डमध्ये एटी एट पर्सेंट झालेले, कमीत कमी अकरा वॉर्डमध्ये फिफ्टी फाईव्ह पर्सेंट असं झालेले.
राज्यात तीन नगरपरिषदा, बासष्ट नगरपंचायती आणि एकवीस जिल्ह्यातल्या दोन हजार एकशे चोपन्न ग्रामपंचायतींच्या निवडणुकांची मतमोजणीही आजच होत आहे. काल या निवडणुकांसाठी मतदान झालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा तालुक्यातल्या चारशे सत्त्याऐंशी ग्रामपंचायतींसाठी मतदान झालं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सहा नगरपंचायत निवडणुकांसाठी चोख पोलीस बंदोबस्तात मतदान झालं. एकशे दोन जागांसाठी चारशे त्र्याऐंशी उमेदवार इथं आपलं नशीब आजमावत आहेत. चारमोशी, एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा आणि मुलचेरा या सहा नगरपंचायती नक्षलवादाच्या दृष्टीनं संवेदनशील मानल्या जातात. नक्षलवाद्यांनी या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केल्याच्या पार्श्वभूमीवरती जंगल परिसर आणि गावागावामध्ये चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. वर्धा जिल्ह्यामध्ये आष्टी, करंजा, सेलू आणि समुद्रपूर या चार नगरपंचायतींसाठी मतदान झालं. बीड जिल्ह्यातल्या नवनिर्मित आष्टी, पाटोदा, शिरूर आणि वडवणी नगरपंचायतींसाठी झालेल्या मतदानामध्ये मतदारांचा उत्साह दिसून आला. नांदेड जिल्ह्यामध्ये पाचशे छप्पन्न ग्रामपंचायतींसाठी मतदान झालं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक दोन आणि चारमध्ये पोटनिवडणुकीसाठी काल मतदान झालं. जिल्ह्यातल्या मंडणगड ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर प्रथमच झालेल्या निवडणुकीसाठी उमेदवार आणि मतदारांमध्येही उत्साह दिसत होता. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अकोले, कर्जत आणि पारनेर या तीन तालुक्यांच्या ठिकाणी नव्यानं निर्माण झालेल्या नगरपंचायतींसाठी काल मतदान झालं. लातूर जिल्ह्यामध्ये जळकोट, चाकूर, देवणी आणि शिरूर अनंतपाळ या चार नगरपंचायतींसाठी मतदारांचा उत्साह दिसून आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वैभववाडी आणि कसाई दोडामार्गाच्या पहिल्या नगरपंचायत निवडणुकीसाठीही काल मतदान शांततेत पार पडलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी काल सुमारे अठ्ठावन्न टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तुरळक घटना वगळता मतदान शांततेत पार पडलं. पूर्व चंपारण्यमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे एकोणसाठ पूर्णांक शहाण्णव टक्के इतकं मतदान झालं. मतदानाच्या पाचव्या आणि अंतिम टप्प्यासाठी येत्या पाच तारखेला मतदान होणार असून त्यासाठीचा प्रचार आता शिगेला पोचलाय. येत्या आठ तारखेला बिहारमध्ये मतमोजणी होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान कथित वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल निवडणूक आयोगानं काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी, राजदचे प्रमुख लालू प्रसाद यादव आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांना कारणे दाखवा नोटिसा बजावल्या आहेत. या नेत्यांनी केलेल्या विधानामुळे प्रथमदर्शनी आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याचं दिसतंय असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. बुधवारी दुपारी तीन वाजेपर्यंत या नेत्यांनी आपलं स्पष्टीकरण न दिल्यास कारवाईचा इशारा निवडणूक आयोगानं दिला आहे. संयुक्त जनता दलाचे प्रमुख शरद यादव यांच्याकडून मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी झालेल्या कथित वक्तव्याबाबतही आयोगानं नाराजी व्यक्त केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य करत विरोधकांनी चालवलेल्या वैचारिक असहिष्णुतेवर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी टीका केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस, डावे पक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी भाजपाविरुद्ध अपप्रचार चालवला आहे असा आरोप जेटली यांनी केला. संसदीय कामकाजामध्ये व्यत्यय आणणं आणि देशामध्ये सामाजिक असुरक्षितता असल्याची हाकाटी पिटणं हा विरोधी पक्षांचा दुटप्पीपणा आहे, असंही जेटली यांनी फेसबुकवर म्हटलं आहे. कुख्यात गुंड छोटा राजन याला भारतात आणण्याच्या प्रयत्नांनी आता वेग घेतलाय. सीबीआय, मुंबई पोलीस आणि दिल्ली पोलीस अधिकाऱ्यांचं संयुक्त पथक काल इंडोनेशियाची राजधानी जकार्ता इथं दाखल झालं. भारतीय दूतावासाचे प्रधान सचिव संजीव कुमार अगरवाल यांनी काल बाली इथल्या तुरुंगात जाऊन छोटा राजनची भेट घेतली अशी माहितीही वृत्तसंस्थेनं दिली आहे. ऑस्ट्रेलियातून बाली इथं आल्यावरती छोटा राजन याला इंडोनेशियाच्या पोलिसांनी विमानतळावर अटक केली होती. इंटरपोलनं बजावलेल्या रेड कॉर्नर नोटीसीचा आधार घेऊन ही कारवाई करण्यात आली आहे. भारत आणि इंडोनेशिया दरम्यान प्रत्यार्पण कराराबाबतच्या कागदपत्रांची लवकरच देवाणघेवाण होईल असं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी म्हटलंय. इंडोनेशिया आणि ब्रुनेईच्या पाच दिवसांच्या दौऱ्यावर जाताना ते काल विमानात वार्ताहरांशी बोलत होते. प्रत्यार्पण करारावरती दोन्ही देशांची दोन हजार अकरामध्येच एकवाक्यता झाली आहे. काही तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यावर हा करार अस्तित्वात येईल असं ते म्हणाले. इंडोनेशिया हा भारताचा सागरी शेजारी आहे. तसंच आसियान समूहातला तो सर्वात मोठा देश असून आयुर्वेद, अपारंपरिक ऊर्जा आदी क्षेत्रांमध्ये उभयपक्षी सहकार्य होऊ शकेल असंही ते म्हणाले. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत येत्या चार वर्षामध्ये राज्यातली वीस हजार गावं टंचाईमुक्त करण्याचा मानस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. नागपूरमध्ये श्रमिक पत्रकार भवनामध्ये काल ते पत्रकारांशी बोलत होते. जलयुक्त शिवार अभियानामध्ये लोकसहभाग वाढवून पहिल्या टप्प्यामध्ये पाच हजार गावांमध्ये जलसंधारणाची कामं हाती घेण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. उद्योगातली गुंतवणूक, शेतकऱ्यांना वीज जोडण्या, पीक कर्जामध्ये दीड पटीनं वाढ, सावकारी कर्जातून मुक्तता याबाबत आपल्या सरकारनं निर्णय घेतल्याची माहितीही त्यांनी दिली. प्रलंबित सिंचन प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचाही शासनाचा प्रयत्न असून पुनर्वसनासाठी अधिक निधी उपलब्ध करून दिलाय असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी शासन प्रयत्नशील आहे. मात्र स्थानिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अनियमित कारभारामुळे शाळा आणि वसतिगृहातले आदिवासी विद्यार्थी मात्र या सोयी सुविधांपासून वंचित राहत आहेत.
गडचिरोली जिल्ह्यातल्या विविध आदिवासी आश्रमशाळा तसंच वसतिगृहांमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या वतीनं सोयी सुविधा पुरवण्यात येत आहेत. मात्र तिथल्या अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळे त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळत नाही.
गरम पाणी विद्यार्थ्यांना मिळावं म्हणून वॉटर हीटर तिथं लावलेले आहे, सोलर वॉटर हीटर, त्यांचं सुद्धा असं फुटलेल्या अवस्थेत आढळलेलं आहे. ते या बऱ्याचशा ठिकाणी अंधार पसरलेला आहे, जनरेटर पुरवलेले नाही आहे. असं या मागच्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये घडलं आणि हे पूर्ण माहिती पालकमंत्र्यांना दिली. मग पालकमंत्र्यांना दिल्यानंतर पालकमंत्र्यांनी सर्व वसतिगृहाची चौकशी लावतो आणि जनरेटरचा शोध मी घेतो असं पालकमंत्री साहेबांनी दिले.
सोलर वॉटर हीटर, जनरेटर गेल्या तीन वर्षांपासून बंद आहेत. त्यामुळे अनेक अडचणींचा सामना विद्यार्थ्यांना करावा लागत आहे.
सोलर वॉटर हीटर हे खूप दिवसापासून आहे, दोन तीन वर्ष झाले आहेत. जुन्या आणि नवीन बिल जुन्या बिल्डिंगला नाही आहेत, नवीन दोन बिल्डिंगला आहेत, पण त्याचा अजून वापर होत नाही आहे. आता कडाक्याची थंडी पडत आहे, पण मुलींना थंड पाण्याने आंघोळ करावा लागते, त्यामुळे मुलींच्या खूप तब्येती बिघडत आहेत. तर नाही आहे आणि संगणक पण उप-, उपलब्ध आहेत पण सुरू नाही आहेत. नंबर एक बिल्डिंगला फक्त तीन संगणक आहेत, ते पण बंद पडले आहेत आणि बाकी दोन बिल्डिंगला पण एकही संगणक उपलब्ध नाही आणि लायब्ररी पण नाही आहे.
इतर सोयी सुविधा तर मिळत नाहीच, तसंच सात महिन्यांपासून आदिवासी विद्यार्थिनींना निर्वाह भत्ता देण्यात न आल्यानं त्यांनी उपोषणही केलं होतं. जर या भागातल्या आदिवासी विद्यार्थ्यांचा विकास करायचा असेल तर स्थानिक पातळीवर योग्य पद्धतीनं सोयी सुविधांची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे.
प्रस्तावित महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा हा शिक्षणातली गुणवत्ता वाढ करणारा, विद्यापीठांची स्वायत्तता जोपासणारा आणि विद्यार्थी केंद्रित ठेवण्याचा प्रयत्न असल्याचं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलंय. नांदेड इथं मराठवाडा विद्यापीठामध्ये तावडे यांच्या अध्यक्षतेखाली काल एका परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. या प्रस्तावित कायद्यामध्ये शिक्षण क्षेत्रातल्या सर्वच घटकांचा विचार व्हावा असे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी विद्यापीठांमध्ये जाऊन विद्यार्थी तसंच शिक्षण तज्ज्ञ यांच्याशी चर्चा केली जाते, असंही तावडे यांनी सांगितलं. राज्य सरकारला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लातूरमध्ये काल लोकसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वैशाली बौद्ध विहारचे विश्वस्त केशव कांबळे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सरकारच्या गेल्या वर्षभराच्या काळामध्ये काही कामं चांगली झाली आहेत. या सरकारनं मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी त्यांना ताठ मानेनं जगता यावं यासाठी सर्व प्रकारच्या मागासवर्गीय आर्थिक विकास मंडळांना निधी देण्याची मागणी कांबळे यांनी यावेळी केली. राज्यमंत्री विजय देशमुख यांच्यासह स्थानिक भाजपा नेते यावेळी उपस्थित होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाच्या धर्तीवरती राबवण्यात येत असलेल्या स्वच्छ महाराष्ट्र मोहिमेअंतर्गत राज्यातल्या एकोणीस शहरांमध्ये उघड्यावर शौच करण्याची पद्धत आता संपुष्टात आली आहे. नागरी विकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याविषयी माहिती दिली. महाबळेश्वर, पाचगणी, वाई, सातारा आणि सातारा जिल्ह्यातलं मलकापूर, कोल्हापूर जिल्ह्यातलंही मलकापूर, पन्हाळा, वेंगुर्ला, खेड, चिपळूण, गुहागर, दापोली, महाड, रोहा, माथेरान, भगूर, मुवाद, कुर्डुवाडी, करमाळा आणि बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातले बी आणि सी हे प्रभाग आता हागणदारी मुक्त झाले आहेत. दोन हजार अठरा सालापर्यंत संपूर्ण राज्य हागणदारी मुक्त करण्याचं उद्दिष्ट साकार होईल असंही या अधिकाऱ्यानं सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महिन्यांपूर्वीच महानगरपालिका अधिकाऱ्यांची बैठक घेऊन स्वच्छतेची सप्तपदी ही संकल्पना मांडली होती. सिंगापूरमध्ये झालेल्या डब्ल्यू टी ए टेनिस स्पर्धेचं विजेतेपद अव्वल मानांकित सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं पटकावलं. काल झालेल्या महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यामध्ये सानिया मार्टिना या इंडो स्विस जोडीनं आठव्या मानांकित गार्बिन मुगुरुझा आणि कार्ला सुआरेज नवारो या स्पॅनिश जोडीचा सहा शून्य सहा तीन असा सरळ सेटमध्ये पराभव केला. सानिया मार्टिना या जोडीचं या मोसमातलं हे नववं विजेतेपद आहे. गेल्या वर्षी कारा ब्लॅकच्या साथीनं सानिया मिर्झानं याच स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं होतं. हवामान. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्यात इतर ठिकाणी हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांची मतमोजणी आज दुपारपर्यंत निकाल हाती येण्याची शक्यता. राज्यातल्या तीन नगरपरिषदा, बासष्ट नगरपंचायती आणि दोन हजार एकशे चोपन्न ग्रामपंचायतींमध्येही आजच मतमोजणी. बिहार विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान कथित वादग्रस्त विधानांबद्दल निवडणूक आयोगाची राहुल गांधी, लालू प्रसाद यादव आणि अमित शहा यांना कारणे दाखवा नोटीस. जलयुक्त शिवार अभियानांतर्गत येत्या चार वर्षात राज्यातली वीस हजार गावं टंचाईमुक्त करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि डब्ल्यू टी ए टेनिस स्पर्धेचं विजेतेपद सानिया मार्टिना या जोडीकडे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.